नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार आता इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव पण किती, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उत्पन्न झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओतील माहिती मनापासून आवडली तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये इथून दिवाळीपर्यंत किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार. आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर की इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार. यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही काय आहे व भविष्यात अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्याचा दिवाळीपर्यंत कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होऊ शकतो परिणाम. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही साधारणतः आपल्याला 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. देशातील विविध भागामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कमी अधिक प्रमाणात आहे, कारण गुणवत्ता सुद्धा वेगवेगळी आहे आणि क्वालिटीसह त्या ठिकाणी आवक सुद्धा वेगळी वेगळी आहे.
जर आपण इथून दिवाळीपर्यंत बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. यामागचं कारण समजून घ्या. नेपाळची कांदा खरेदी आता सुरू झाली आहे. 5 ऑक्टोबरपर्यंत नेपाळ पूर्ववत कांदा खरेदी सुरू करणार आहे. बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा दुर्गापूजा म्हणजे नवरात्र संपल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात सुरू होऊ शकते आणि देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यात सण उत्सव असल्यामुळे कांद्याची मागणी या ठिकाणी वाढू शकते. पण दुसरीकडे आपण सर्वांनी बघितलं तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा दिवाळीपर्यंत संपण्याची शक्यता आणि खरीप हंगामातील कांदा उत्पादन संपूर्ण देशभर घटण्याची दाट शक्यता. या कारकांमुळे भविष्यात आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसू शकतो. आणि हा जो गॅप आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करताना दिसू शकतो. आणि या तेजीमुळे जर कांद्याचा बाजारभाव 300 ते 500 रुपयांनी वधारून बाजारभाव पातळी 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर कांद्याचा बाजारभाव 2000च्या आसपास पोहोचला की आपण सर्वांनी तिथं कांदा विकायला पाहिजे आणि चांगल्या गुणवत्तेचा कांदा आणखीन 200-400च्या तेजीसाठी रोखून व राखून ठेवला तर आपला नक्की होऊ शकतो या ठिकाणी फायदा. पण भविष्यात बिहारच्या निवडणुका असल्यामुळे कांद्याचा बाजारभाव सरकार नियंत्रणात ठेवणार असल्या कारणास्तव जशी तेजी मिळेल तसा तसा कांदा विकत चला, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत आपल्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.